खरं तर आपण सगळे सुज्ञ आणि चोखंदळ रसिक आहात, त्यामुळे टाळ्या वाजवा अशी सांगायची गरज या ठिकाणी पडली नाही. अतिशय प्रेमाचा आशीर्वाद दिला याबद्दल आपले धन्यवाद. जोरदार टाळ्या महेश भांबेड यांच्यासाठी.
ए मोग्या, त्या बायांशी बोललं पाहिजे.
ओ ओ घ्या बोलून, घ्या बोलून, घ्या करून.
आता कार्यक्रम ठरवून घेऊ. आपल्या सुपाऱ्या त्यांच्या हातात देऊ.
त्यांची सुपारी आपण घ्यायची.
आपल्या त्यांना आपल्या दोन सुपाऱ्या देऊ.
देऊन टाकू 2 एकर, देऊन टाक, देऊन टाक.
एक तुझ्या गावाची, एक त्यांच्या गावाची. अरे अलका केडके,
आल का खेडकर?
आपलं अलका खेडकर लय वर्षातनं 15 वर्षांनी परत मागच्या वर्षी इथं आली आणि आजही इथं आली. आता फुकटचं पेमेंट घेऊन निघून जाईल. नमस्कार.
अगं बाई,
अगं ताई,
अगं बाई, कोण तुम्ही पुन्हा कडे आला? अगं बाई, कोण तुम्ही पुन्हा कडे आला? आई गेली बाजाराला, माझ्या संग बोला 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 बोला.
गाणं वाईट मूर्ख ही फसवी रे तुला, गाणं वाईट मूर्ख ही फसवी रे तुला. त्याला दिसती पोर मार खावा लागल मला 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 मला.
शाबास. काय म्हणले मित्रांना अरे समजलं का तुला? काय म्हणली मित्रांना अरे समजलं का तुला? पाहून इतर नकराची व येडा किरे झाला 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 झाला.
बाया बघून येणार होतो. अरे गाणं वाईट मूर्ख ही फसवी रे तुला, गाणं वाईट मूर्ख ही फसवी रे तुला. लबाड दिसती पोर मार खावा लागल मला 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 मला.
बराच की दिसतो हा माकड मेला, बराच की दिसतो हा माकड मेला. छान दिसता पाहुणं, तुम्ही घराकडे चला चला.
नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला. 2 वर्ष झाला हा माणसातून गेला.
मेरे बाग में आना पपई तोड त्याला म्हणले तुझ्या असं झालं रे.
असा माणूस माझ्या काय कामाचा?
नाही का?
नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला. डॉक्टरनी सांगितलंय टीबी आहे त्याला,
अहो, एक फोडला तर चार होतील आणि त्याला टीव्ही.
टीबी त्याला.
मग असं करा, तुम्ही चला.
काय
चला गडे, चला ना गडे.
एकदाच बरं का वयाच्या मानाने.
नमस्ते.
नमस्कार बाई, आमच्याकडे बी गायक आहे.
हा कोण कोण आहे हो?
मग महाडिकचा मुलगा.
कोण नेमका कोणता?
मग म्हणजे बाई
बरोबर बोलले मी.
त्यांचं एक वाक्य होतं, ज्या दिशेला माझं तोंड फिरल त्या दिशेला माझं पोरग पाहिजे.
म्हणूनच विचारलं मी नेमका कोणता.
हे बघा, त्याच्यातच एरिया गाजलोय.
नमस्कार.
नमस्ते.
तमाशा मंडळ तुमचं का?
मुंडूळ नाही, मंडळ.
हा मंडळ मंडळ हा वाढव.
ए मारू काय
हे आमचे मालक खेडकर, ओळखले नाही का तुम्ही?
हो का?
तुम्ही कपड्यावर गेले का? बापरे, अध्यक्ष अध्यक्ष, आता मोठं पद मिळलं महिला रांडाव संघटनेचं,
पहिला रांडव संघटनेचा आधी.
नाही महिला बचत गट संघटना.
बचत गट.
बाई 3 दिवसामध्ये भरपूर झाली अण्णांची गाणी, पण एक आठवण काही.
ए माझं काय मत आहे माहिती का, तू त्या बाईला बोलत कर.
हा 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 बोलतो करू.
तू जर काय म्हणलास तर त्या बाईला बरं वाटेल, आणि महाडिक काकाचंच गाणं म्हण तर त्या बाईला बरं वाटेल, नाही तर तिला बरं वाटणार नाही.
हा बर बर हा हा
महाडिक काकाचं कोणतं गाणं माहिती का तुला?
कोणतं कोणतं?
अरे महाडिक काकाचं गाणं.
अण्णा
हा हा नाही नाही, खाली नाही जाणार बाबा, हे महोत्सव आहे, आपण खाली नाही जाणार बाबा.
खेडकर खाली खाली.
भाऊ भाऊ खाली खाली.
नाही नाही, खाली नाही, मी खाली वर बोलणार पण खाली नाही बोलणार.
राजा, अरे खाली खाली.
काय रे? अरे खाली झाडं लावलेली आहेत, मी कशाला जाऊ तिथं?
ए बाबा, अरे खाली रे खाली.
हो, अरे खाली काय?
लक्षात नाही आलं.